नमस्कार मित्रांनो, मी Vijay Shelke आपल्या इग्नाइट अकॅडमीवरती तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, पवित्र पोर्टलवरती रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू झाली, पसंतीक्रम देण्यास सुरुवात झाली आहे, परंतु असे काही अडचणी आहेत की त्यामुळे बऱ्याच जणांना प्राधान्यक्रम जनरेट झाले नाहीये. आणि एक सूचना सुद्धा आली आहे की नेमकं कोणत्या विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा प्राधान्यक्रम रिजनरेट करायचे आहे, या संदर्भात सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर बघूया कोणते विद्यार्थी आहेत की ज्यांना पुन्हा नव्याने प्राधान्यक्रम रिजनरेट करायचे आहे. तर बघा, जे विद्यार्थी ज्यांनी पूर्वी जनरेट झाले प्राधान्यक्रम डिलीट करायचे, नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करायचे, त्यामध्ये पहिलं ज्यांचं बीएससी पदवी प्राप्त उमेदवार आहेत त्यांनी पदवीचे विषय केमिस्ट्री अशी नोंद न करता त्यांनी organic chemistry, organic chemistry, physical chemistry, inorganic physical chemistry अशी नोंद केली आहे. त्यांनी आपले प्राधान्यक्रम पुन्हा एकदा काय करायचे, रिजनरेट करायचे आहे. पहिले डिलीट करून पुन्हा जनरेट करायचे आहे. त्यानंतर काहींची एम एस सी पदव्युत्तर प्राप्ती झालेली आहे, म्हणजे ज्यांनी पदव्युत्तर पदवी घेतलेली आहे, ज्यांनी एम एस सी झाले, त्यांनी सुद्धा त्यांचे विषय केमिस्ट्री, बायोलॉजी असे नमूद केलेले आहे. प्रत्यक्षात त्यांनी केमिस्ट्रीच्या बाबतीत ऑर्गॅनिक केमिस्ट्री, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री आणि फिजिकल केमिस्ट्री अशी नोंद केलेली नाहीये. अशा उमेदवारांनी सुद्धा किंवा तसेच त्यांनी बायोलॉजी विषयातील झुलॉजी, बॉटनी अशी विषयाची नोंद केलेली नाही, यांनी सुद्धा पुन्हा एकदा आपले प्रेफरन्स रिजनरेट करायचे आहे. त्यानंतर ज्या उमेदवारांनी एम कॉम पदव्युत्तर पदवी पदवी प्राप्त केलेली आहे, म्हणजे त्यांचं एम कॉम झालंय, यांनी सुद्धा त्यांना सुद्धा नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करायचे आहे. त्यांनी त्यांचा विषय बँकिंग, इकॉनॉमिक्स, बिझनेस मॅनेजमेंट अशी नोंद केलेली असल्याने त्यांना सुद्धा प्राधान्यक्रम जनरेट झालेले नव्हते यापूर्वीची कंडिशन. आता त्यांना पुन्हा नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करायचे आहे आणि नव्याने प्राधान्यक्रम जनरेट केल्यानंतर त्यांना ते प्राधान्यक्रम पुन्हा एकदा नव्याने येणार आहे. त्याचबरोबर काही उमेदवार होते नववी बारावीचे, नववी ते बारावीसाठी, यांना खाजगी व्यवस्थापनचे प्राधान्यक्रम वयोमर्यादेच्या कारणास्तव जनरेट झालेले नव्हते. आता या अडचणी सुद्धा निराकरण करण्यात आलेले आहे. त्यांना सुद्धा आता पुन्हा एकदा प्राधान्यक्रम जनरेट करून जे जिथं बसत असेल त्या प्रकारे प्राधान्यक्रम त्यांना मिळत आहे. तर मित्रांनो, जे जे यामध्ये बसत असेल त्या सर्वांनी पुन्हा एकदा प्राधान्यक्रम रिजनरेट करा, जेणेकरून आपण या भरती प्रक्रियेपासून वंचित राहणार नाही. ओके, चला भेटूया पुन्हा नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर.